नमस्कार, मी मीना, मीनानंद किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी कुरकुरीत आणि गरमागरम अशी भजी बनवली आहे आणि तीही उरलेल्या शिळ्या भातापासून. पाहून कुणाला वाटणारही नाही की या भजीमध्ये आपण उरलेला भात वापरलेला आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळा भात उरल्यावर आपण त्यापासून फोडणीचा भात बनवतो. मात्र काही वेळेस असं होतं की भात अगदी कमी उरलेला असतो आणि फोडणीचा भात बनवायला आपल्याला कंटाळा येतो. त्यावेळेस आपण अशा प्रकारे गरमागरम आणि कुरकुरीत अशी भजी बनवू शकतो. तुम्हालाही ही भजी पाहायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भातापासून भजी बनवायला आपण काही साहित्य काढून घेतलं आहे ते सुरुवातीला पाहूयात. इथे मी एक वाटी उरलेला भात घेतला आहे. हा इंद्रायणी तांदूळाचा भात असल्यामुळे थोडा चिकट आहे. 2 चमचे मी तांदूळाचं पीठ घेतलं आहे, 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे, 2 चमचे सिमला मिरचीचे तुकडे घेतले आहेत, कांदा 2 चमचे घेतला आहे, पाव चमचा अद्रक लसूण पेस्ट, पाव चमच्यापेक्षा थोडा कमी ओवा घेतला आहे, अर्धा चमचा तीळ घेतला आहे, चिमूटभर हळद, पाव चमचा लाल तिखट, कोथिंबीर घेतली आहे, गाजरचा किस 2 चमचे घेतला आहे, चिमूटभर हिंग घेतला आहे, हिरवी मिरची एक बारीक चिरून घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. एका भांड्यामध्ये आपण भात घेतला आहे. इथे मी इंद्रायणी तांदूळाचा भात वापरलेला आहे. तुमच्याकडे जो भात असेल तुम्ही तो वापरायचा आहे. सिमला मिरची, कांदा आणि गाजर यामध्ये मी टाकून घेतला आहे. अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतली आहे, हिरवी मिरची टाकली आहे. लहान मुलांसाठी जर बनवायचा असेल तर हिरवी मिरची नाही टाकली तरी चालेल. ओवा टाकून घेतला आहे, तीळ, हिंग टाकलेला आहे, थोडी हळद आणि लाल तिखट पावडर वापरलेली आहे. 2 चमचे मी तांदूळाचं पीठ घेतलं आहे आणि 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे भजीला बाइंडिंग येण्यासाठी. त्यातलं काही बेसन पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे, ते लागल्यावर आपल्याला वापरायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण हे हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत, त्यामुळे भाज्यांना पाणी सुटेल आणि त्यामध्ये आपलं पीठ व्यवस्थित भिजलं जाईल. लागल्यावर आपण थोडं पाणी यामध्ये टाकणार आहोत. भजींसाठी मी अगदी मऊ भात वापरलेला आहे, त्यामुळे मी मिक्सरमधून फिरवलेला नाही. तुमचा जर भात मोकळा आणि फडफडीत असेल तर जरा वेळ मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घ्या. अगदी थोडं पाणी मी यामध्ये टाकून घेतलं आहे. भजी अधिक चविष्ट आणि पौष्टिक होण्यासाठी मी यामध्ये काही भाज्या वापरलेल्या आहेत. त्यापैकी जर तुमच्याजवळ काही भाज्या नसतील तर त्या नाही वापरल्या तरी चालेल, किंवा जी भाज्या मुलं खात नसतील ती तुम्ही यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे अजून वाढवू शकतात. इथे मी उरलेलं बेसन पीठही वापरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे भजींचं पीठ तयार करायचं आहे. फार जास्त सैल याला आपल्याला ठेवायचं नाही. बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये भजी सोडून घ्यायची आहे.
भजी टाकताना आपल्याला ती अगदी अलगद टाकायची आहे, फार जास्त तिला हाताने गोल गोल आपल्याला बनवायची नाही, तर सहज ती उचलून आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. त्यानंतर भजीला लगेच कालवायचं नाही आहे, कारण आपण त्यामध्ये भात वापरलेला आहे. जरा वेळ आपण भजी थोडी कोरडी होऊ दिली होती आणि त्यानंतर आपण भजीला झाऱ्याने कालवून घेतलेला आहे. गॅस मीडियम ठेवून ही आता आपल्याला छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे. आपण यामध्ये भात वापरलेला आहे, शिवाय तांदूळाचं पीठही वापरलेलं आहे, त्यामुळे ही भजी मस्त कुरकुरीत होतात. ज्याप्रमाणे आपण मंचुरियन बनवतो तशीच ही भजी तयार होतात. भजींचा रंग आता मस्त आलेला आहे. आपण काढून घेऊयात. ही भजी तळायला फार जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर तळली जातात. मात्र गॅस मोठा न ठेवता आपल्याला अशा पद्धतीने गॅस मीडियम ठेवून तळायची आहे. इथे अजून काही भजी मी तळून घेते आहे. गॅस जर मोठा ठेवला तर मग भजी आतून कच्ची राहते, त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊ. इथे आपली भजी तळून झालेली आहे, अगदी मस्त तिचा रंग आलेला आहे. पाहून असं वाटतं आहे की हे आपण मंचुरियनच बनवले आहेत. भजीसोबत आता आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, पुदिना, जिरं आणि मीठ टाकून चटणी बनवलेली आहे, ती दिलेली आहे. टोमॅटो केचपही दिलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण ही भजी चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकतो. अगदी मस्त आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. तुम्हीही अशा पद्धतीने उरलेल्या भातापासून भजी नक्कीच करून बघा, घरात सगळे आवडीने खातील. तुम्हाला जर ही भजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.